मुलांनो, ओळखलत का मला? अरे इकडे तिकडे काय बघताय? मी तुमचा आवडता गणपती बाप्पा बोलतोय. आज ना मला तुम्हाला काहीतरी सांगायचंय. तुम्ही शाळेत जाताय, अभ्यासाची पुस्तकं वाचताय, हो ना? पण पण माझं तुम्हाला सांगणं आहे की फक्त शाळेच्या अभ्यासापुरती पुस्तकं वाचू नका. तर तर सोबतीला आनंददायी, प्रेरणा देणारी विविध विषयांवरची छोटी छोटी पुस्तके वाचत चला. पुस्तक म्हणजे माहितीचा खजिना, ज्यातून आपल्याला व्यवहार ज्ञान मिळतं, भविष्यात काहीतरी नवीन करण्याची प्रेरणा मिळते, नव्या कल्पना सुचतात, नवे विचार आपल्या मनात येतात, आपल्याला आपल्या संस्कृतीची, परंपरेची माहिती होते आणि आणि ह्यातूनच आपल्या व्यक्तिमत्वाचा विकास होतो. बघा किती फायदे आहेत की नाही वाचनाचे. पण नाही, तुम्हाला हे सगळं नकोय. तुम्हाला हवा असतो तो फक्त मोबाईल. आणि आईने कधी रागवून मोबाईल बाजूला ठेवायला लावला की लगेच तुम्ही टी व्ही पुढे जाऊन बसणार. किती कौतुक तुम्हाला तुमच्या त्या कार्टून्स मित्रांचं. बरं, ही सगळी मित्रमंडळी तुमच्यासोबत येतात का खेळायला? नाही ना? म्हणूनच म्हणूनच बाळांनो, तुमचा बाप्पा तुम्हाला कळवळीनं सांगतोय रे, वेळी स्वतःला सावरा, टी व्ही बघणं कमी करा, मोबाईलला बाजूला सारा आणि पुस्तकांना जवळ करा. आलं का लक्षात बच्चा मंडळी? चला तर, मी आता अजून दहा दिवस आहे बरं का तुमच्यासोबत. तोपर्यंत एक तरी पुस्तक वाचा आणि मला नक्की सांगा. मी वाट बघतोय.